एक मिनिट, माझा इथं मोबाईल पण.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. आजच्या अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आता एकवीस बावीस तेवीस होत आहे आणि त्याच दरम्यान सरहद पुणे आयोजित महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार व दिल्लीतील विविध क्षेत्रामध्ये ज्यांनी चांगलं काम केलं त्या मराठी जनांचा सन्मान सोहळा आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या अतिशय स्तुत्य अशा सोहळ्याला उपस्थित आणि ज्यांच्या शुभ हस्ते मला महादजी शिंदे राष्ट्रीय गौरव पुरस्कार प्रदान झाला ते आपले सर्वांचे माजी मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री आदरणीय ज्येष्ठ नेते शरदरावजी पवारसाहेब आणि ज्यांच्या उपस्थितीत हा सोहळा प्रदान झाला, पुरस्कार प्रदान झाला ते केंद्रीय मंत्री आणि महापराक्रमी महादजी शिंदे यांचे थेट वंशज ज्योतिरादित्य शिंदेजी, केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव, त्याचबरोबर उपस्थित डॉक्टर सदानंद मोरे, पद्मभूषण राम सुतार, सरहदचे प्रमुख संजय नहारजी, शैलेश पगडिया, लेशपाल जवळगे, वैभव डांगे, उमेश नलगे, समोर आमचे सर्व खासदार आहेत, नीलमताई आहेत, आमदार आहेत, खांडेकर साहेब आहेत, सर्व पत्रकार आहेत, सर्व दिल्लीकर मराठी बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे आजचा हा पुरस्कार अतिशय माझ्यासाठी एक आगळा वेगळा पुरस्कार आहे. आणि सर्वप्रथम मी दिल्लीचं तख्त राखणाऱ्या महापराक्रमी महादजी शिंदे यांच्या स्मृतीला वंदन करतो आणि आदरणीय उपस्थित सर्व मान्यवर यांचं देखील मनापासून मी स्वागत करतो. खरं म्हणजे आज थोर सेनानी महानायक महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार मला इथं प्रदान करण्यात आला आहे. त्याबद्दल मी आयोजकांचं मनापासून अभिनंदनही करतो. आयोजकांना खूप खूप धन्यवाद देतो, त्यांना शुभेच्छा देतो. खरं तर पुरस्कार, सन्मान हे विचारवंत, कलावंत, साहित्यिकांसाठी असतात, राजकारण्यांना फार कमी असतात, कमी दिले जातात. पण त्यामुळे हा पुरस्कार स्वीकारताना थोडं मनामध्ये संकोच होता, पण आपलं प्रेमही होतं की ज्या जिव्हाळ्याने, प्रेमाने, आपुलकीने मला हा पुरस्कार आपण प्रदान केलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद या ठिकाणी देतो. खरं म्हणजे महापराक्रमी महादजी शिंदे यांच्या नावाचा हा पुरस्कार आहे, त्यामुळे आणखीन थोडं दडपण होतंच. पुरस्कार देऊन इथं जो सन्मान झाला आहे त्याबद्दल तर मी मनापासून धन्यवाद आपल्याला दिलेच, परंतु या सन्मानापेक्षा यामुळे येणारी जबाबदारी देखील मोठी आहे याची जाणीव देखील मला आहे. खरं म्हणजे जेव्हा एखाद्याच्या पाठीवर चांगलं काम केल्यावर शाबासकीची थाप पडते त्यावेळेस आणखी त्या व्यक्तीची जबाब जबाबदारी वाढते, आणखी त्याला चांगलं काम करावं लागतं आणि मग समाजामध्ये देखील चांगलं काम करणाऱ्यांची संख्या वाढते, समाजालाच त्याचा फायदा होतो. आणि म्हणून sharad pawar साहेबांसारख्या ज्येष्ठ आणि जाणत्या नेत्याच्या हस्ते हा पुरस्कार मिळावा हा देखील एक भाग्ययोग आहे. आणि आज या पुरस्काराच्या निमित्ताने वेगवेगळे योग जुळून आलेत. महादजी शिंदेंचं घराणं सातारा जिल्ह्यातलं कना कनेरखेड, ज्योतिरादित्यजी या महापराक्रमी लढवयाच्या जन्मभूमीतच माझाही जन्म झालेला आहे आणि हे देखील मी माझं मोठं भाग्य समजतो. पुरस्कार ज्यांच्या नावे आहे त्यांचं ते आहेत महापराक्रमी महादजी शिंदे. तुम्ही मला पुरस्कार दिलात तो मी आहे एक कार्यकर्ता eknath shinde. आणि इथं पुरस्कार देताना उपस्थित आहेत ज्योतिरादित्य शिंदे आणि ज्यांनी मला हा पुरस्कार दिला त्यांचं आडनाव पवार असलं तरीसुद्धा देशाचे थोर क्रिकेटपटू सदाशिव शिंदे यांचे ते जावई आहेत.
शेवटी शिंदे सगळे आले. सदू शिंदे भारताचे प्रसिद्ध स्पिन बॉलर होते. त्यांची गुगली भल्या भल्यांना कळत नसे आणि कधी क्लीन बोल्ड होत असे कळायचं नाही. पवार साहेबांची देखील राजकारणातली गुगलीसुद्धा अनेकांना कळत नाही. कधी कधी बाजूला बसलेल्या लोकांची किंवा बसवलेल्या लोकांची गुगली, पण माझ्याबद्दल थोडं मी वेगळं सांगतो. माझे आणि पवार साहेबांचे अगदी प्रेमाचे आणि जिव्हाळ्याचे संबंध आहेत. त्यांनी आजवर मला कधी गुगली टाकली नाही आणि यापुढे टाकणार नाहीत असा विश्वास आहे. खरं म्हणजे महादजी शिंदे हे आभाळा एवढं व्यक्तिमत्व होतं. ते महाप्रतापी रणधुरंधर होते, मुरलेले मुत्सद्दी होते, जलकल्याणाची दृष्टी असलेले राज्यकर्ते होते, ते आदर्श शासकही होते, सेनापती होते, कुशल योद्धे होते. खऱ्या अर्थाने ते महानायक होते आणि त्यांच्यामुळेच मराठा साम्राज्याला स्थैर्य लाभलं. पानिपतचं युद्ध इतकं भीषण होतं की मराठा साम्राज्याचा अस्त झाला अशी परिस्थिती त्यावेळेस निर्माण झाली होती. कुठे आशेचा किरण दिसत नव्हता, पण तशा परिस्थितीत महादजी शिंदे यांनी पराक्रम करून अवघ्या दहा वर्षात पुन्हा दिल्ली जिंकली. दिल्लीच्या तख्तावर आपला भगवा फडकवला. मराठ्यांचा भगवा पुन्हा दिल्लीवर डौलाने फडकला, अभिमानाने फडकला. आणि योगायोगाने कालच म्हणजे दहा फेब्रुवारी रोजी या पराक्रमाला दोनशे चोपन्न वर्ष पूर्ण झाली. तसं गेल्या आठ तारखेला पण दिल्लीच्या तख्तावर भगवा फडकला आहे. अटक से कटक तक हिंदवी स्वराज्यासाठी पराक्रम गाजवलेल्या महादजी शिंदेंचं नाव इतिहासाच्या पानात अजरामर झालेलं आहे. स्वाभिमानाने पेटून कसं उठायचं ते छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवलं. प्रचंड मोठ्या पराभवानंतर सुद्धा राखेतून अंगार कसा फुलवायचा ते महादजी शिंदे यांच्यासारख्या थोर सेनानीने आपल्याला शिकवलेलं आहे. खरोखरच महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अशी काही नररत्न होऊन गेली ज्यामुळे आज आपण मराठी आहोत असं अभिमानाने म्हणू शकतो. त्याच्या मागे देखील महादजी शिंदेसारख्या महापराक्रमी योद्ध्यांची प्रेरणा आहे. महादजी शिंदेच्या कर्तबगारीमुळेच इंग्रजांनी इंग्रजांची भारतातली सत्ता पन्नास वर्षांनी लांबली असल्याचं मत ज्येष्ठ इतिहासकार डॉक्टर सदानंद मोरे यांनी व्यक्त केलं आहे. यातच सगळं काय आलं. महादजी शिंदे नसते तर पन्नास वर्ष आधी इंग्रज आले आपल्याकडे आले असते आणि आपल्याला इंग्रजांची गुलामगिरी पत्करावी लागली असती. म्हणजे दीडशे वर्ष नाही, दोनशे वर्ष आपल्याला त्यांची गुलामी पत्करावी लागली असती. आणि म्हणून या पराक्रमामुळेच ब्रिटिशांनी देखील त्यांना ग्रेट मराठा ही पदवी बहाल केली होती. आग्र्याच्या बाहेर टँक तयार करणारी एक इंडस्ट्री महादजी बाबांनी सुरू केली. आत्मनिर्भर हिंदुस्थानची गरज ओळखून त्यांनी हे सुरू केलं. महादजी यांनी गुजर, जाट, दलित, शीख आणि मुस्लिम हे सगळ्यांना हिंदवी स्वराज्याच्या झेंड्याखाली एकत्र आणलं. खऱ्या अर्थाने त्यांनी सैन्यामध्ये सगळ्या लोकांना एकत्र आणून एकजुटीचं दर्शन घडवलं. गोवंश हत्याबंदीचं शाही फरमान काढणारे ते पहिले राज्यकर्ते होते. आणि खरं म्हणजे महादजी बाबांनी तलवार चालवली आणि लेखणी, मगाशी आधीच्या वक्त्यांनी सांगितलं, ते कवी होते, लेखक होते, गळ्यात तुळशीचे माळ घालायचे, काय काय म्हणजे एक विविध रूपं त्यांची आपण वाचतो. आणि ज्ञानेश्वरीवर निरूपण कर निरूपण करणारा एक टीका ग्रंथही तयार केला. तो हातामध्ये ते हातामध्ये वीणा घेऊन भजनही गात असत. त्यांनी अनेक कविता, अभंग सुद्धा लिहिले. त्यातल्याच एका पुस्तकाचं आज इथे प्रकाशन देखील झालं. मराठा इतिहास इतिहासातील महादजी शिंदे यांची तेजस्वी गाथा फक्त पुस्तकामध्ये राहणार नाही, तर नव्या पिढीला यातून प्रेरणा मिळेल, ऊर्जा मिळेल आणि असे प्रयत्न आपल्याकडून व्हायला पाहिजेत. आणि म्हणून उद्या महादजी शिंदे यांची पुण्यतिथी देखील आहे. आणि मी पवारसाहेब, ज्योतिरादित्यजी, आम्ही आमच्या सरकारच्या शालेय शिक्षण विभागामध्ये देखील महादजी शिंदेंच्याबद्दल आपण धडा त्याच्यामध्ये घेऊ शकतो, तशा प्रकारच्या सूचना देखील मी देईन. कारण एवढं क एवढं मोठं कर्तृत्व आहे, ते लोकांसमोर, जगासमोर गेलं पाहिजे आणि लोकांना, तरुणांना, नव्या पिढीला प्रेरणा मिळाली पाहिजे. जयंती किंवा पुण्यतिथीचे कार्यक्रम आपण करतो, या कार्यक्रमानंतर त्या महान व्यक्तिमत्वाचा विचार पुढच्या पिढीपर्यंत नेणं हेच खऱ्या अर्थाने त्यांना अभिवादन ठरेल असं मला वाटतं. महादजी शिंदे या थोर रणधुरंधराच्या नावाचा पुरस्कार आज मला इथं मिळाला आहे. मी अतिशय नम्र भावनेने तो या ठिकाणी स्वीकारलेला आहे. तुम्ही खऱ्या अर्थाने माझा सन्मान केला खरा, पण मी पडलो साधा कार्यकर्ता, एक शिवसैनिक, एक मावळा. मोहीम हातात घेतली की ती प्राणपणाने लढून फत्ते करायची हा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचा बाणा आहे. आणि रणांगणात कामगिरी फत्ते करणाऱ्या मावळ्यांना मानाचं सलकडं देण्याची पद्धत इतिहास काळात होती. माझ्यासाठी हा पुरस्कार म्हणजे सोन्याचं सलकडच आहे असं मी या ठिकाणी मानतो. माझ्या मराठी मातीनं केलेलं हे कौतुक आहे. मी त्याच भावनेनं माय मराठीचा प्रसाद म्हणून हा पुरस्कार स्वीकारतो आहे. हा पुरस्कार माझ्या एकट्याचा नाही आहे, माझ्यासोबत अहोरात्र काम करणारे, कष्ट घेणारे कार्यकर्ते, सर्व हजारो कार्यकर्त्यांचा, लाखो कार्यकर्त्यांचा आहे. माझ्यावर माया असलेल्या लाखो लाडक्या बहिणींचा, लाडक्या भावांचा, सगळ्यांचा आहे. आणि म्हणून eknath shinde एक व्यक्ती म्हणून सामान्य माणूस आहे, चार चौघांसारखाच मी आहे, पण त्याला बाळासाहेबांचं बाळकडू मिळालेलं आहे. धर्मवीर दिघे साहेबांसारख्या मार्गदर्शकाचा हात पाठीवरून फिरलेला आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मला त्याचा आनंद आहे. मी हेही सांगेन की देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी असतील, आदरणीय गृहमंत्री असतील अमितभाई, ते माझ्या मागे म्हणजे आपल्या राज्याच्या मागे, महाराष्ट्राच्या मागे विकासासाठी पहाडासारखे उभे राहिले. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये अडीच वर्षामध्ये आम्ही जे काम केलं, पवारसाहेब देखील त्याचे साक्षीदार आहेत. तेही मध्ये मध्ये मला फोन करतात, मध्ये मध्ये मार्गदर्शन करतात. पक्ष कुठलाही असला तरी सुद्धा राजकारणाच्या पलीकडे जाऊन कसं नातं जपायचं हे पवार साहेबांकडून शिकलं पाहिजे. आणि म्हणून वाडवडिलांच्या पुण्याईने जोरावर इथपर्यंत आपण आलो. माझं हे सगळं यश घडवणाऱ्या या सर्व महानुभावांचं आहे. आणि म्हणून मी म्हणतो, मी तर ना नाममात्र आहे. फोडिले भांडार धन्याचा तो माल, फोडिले भांडार धन्याचा तो माल, मी तव हमाल भारवाही. बाकी काय, आपण आपण निमित्त मात्र आहोत. करता करवता जो आहे तो वेगळा आहे. आणि म्हणून या तुकोबाच्या अभंगात सांगितलेली माझी भूमिका आहे. आदरणीय पवार साहेबांकडून आज मिळालेला हा पुरस्कार वेगळा आहे. राजकारणात वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये वेगवेगळ्या लोकांकडून आपल्याला खूप काही शिकायला मिळतं. मगाशी म्हटल्याप्रमाणे विचारधारा वेगळी असली तरी वैयक्तिक संबंध जे आहेत ते प्रत्येकाने टिकवायचे असतात. राजकारणामध्ये देखील एक पातळी सोडून कधी मी कुणावर टीका केली नाही. आणि राजकारणामध्ये जे काही मी अनेक लोकांना माहीत आहे की माझ्यावर काही आरोप झाले, कितीही काही केलं तरीसुद्धा मी कधी त्या पद्धतीने आरोपाला आरोपाने उत्तर दिलं नाही. मी आरोपाला कामातून उत्तर देत गेलो. आणि म्हणून हे संस्कार देखील बाळासाहेबांचे, दिघेसाहेबांचे आहेत. मी मगाशी पवारसाहेबांचं नाव मुद्दाम घेतलेलंच आहे. आणि म्हणून दोन अडीच वर्षामध्ये जी मला कामगिरी करता आली, ज्या दिवशी मी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली तेव्हाच मी ठरवलं की हाताशी वेळ कमी राहणार आहे आणि म्हणून या कमी वेळात मराठी मातीसाठी जितकं शक्य तितकं आपल्याला केलं पाहिजे, महाराष्ट्रासाठी केलं पाहिजे. त्यासाठी दिवस रात्र एक करावा लागला तरी आपण केला पाहिजे. पायाला भिंगरी लावून मी, माझे सर्व सहकारी देवेंद्रजी, अजितदादा, आम्ही सगळे सहकारी एकत्र काम केलं आणि अडीच वर्ष संघर्षाचाच तो काळ होता, पण त्या काळातही विकास कामांचा आणि कल्याणकारी योजनांचा धडाका सुरू होता. अखिल भारतीय साहित्य संमेलन दिल्लीमध्ये होतंय. संजय नहारजी आपल्याला धन्यवाद द्यायला पाहिजे. पार आपण काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत घुसला. काश्मीरमध्ये मी बघितलं, आपण जिथं लाल किल्ला काय ते लाल चौकामध्ये कधी कुणी जाण्याची हिंमत करत नव्हतं, तिथे तुम्ही मला घेऊन गेलात. तिथे गणपती साजरा आपण गणपतीला गेलो, अगदी पाकिस्तानच्या बॉर्डरवर गेलो, तिथे शिवरायांचा भव्य दिव्य पुतळा उभा केला. तिथल्या लष्कराने आम्हाला तिकडे बोलवलं होतं उद्घाटनाला. आणि पवारसाहेब त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची तलवारीची टोक पाकिस्तानकडे होती, त्यामुळे मी तेव्हा म्हणालो आता ही तलवारीचं टोक पाकिस्तानकडे आहे, पाकिस्तान वाकड्या नजरेने देखील हिंदुस्थानकडे पाहण्याची हिंमत करणार नाही. आणि म्हणून असं आपण काश्मीरमध्ये काम करताय. आता ती मुलगी तिने आपलं गर्जा महाराष्ट्र गीत गायलं. अशी मुलं तुम्ही पुण्यामध्ये आपण त्यासाठी स्वतः एक संस्था उभी केलेली आहे. खऱ्या अर्थाने अशी फार कमी माणसं असतात आणि समाजासाठी जगणारी, दुसऱ्यासाठी जगणारी आणि आपल्या देशासाठी जगणारी माणसं फार कमी असतात. आणि म्हणून तुमचा खऱ्या अर्थाने अ, अ, अभिमान किंवा तुम्हाला धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहेत. खरं म्हणजे आज मला बाळासाहेब आणि दिघे साहेबांची आठवण येते. हे दोघेही हसते तर नक्कीच माझ्या पाठीवर शाबासकीची थाप नक्की दिली असती. आणि म्हणून महापराक्रमी महादजी शिंदेंच्या नावाचा पुरस्कार मिळणं ही कुठल्याही मराठी माणसाला सुखावणारी घटना आहे. आणि म्हणून महादजी बाबांच्या नावाचा हा पुरस्कार माझ्या मनाच्या देवाऱ्यात टाकासारखा मी जपेन, एवढंच मी सांगतो. एका कार्यकर्त्याला मिळालेले हे प्रोत्साहन आहे असं मी मानतो आणि रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत महाराष्ट्राची प्रामाणिकपणे सेवा करणं हे माझं कर्तव्य आहे, ते मी करत राहीन. महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्काराला पात्र राहण्याचा मी नक्की प्रयत्न करेन असं वचन मी या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा मी हेही सांगतो की काही दिवसापूर्वी आपले केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सरदार महादजी शिंदे यांचे वंशज त्यांच्या मूळ गावी कनेर खेडला भेट दिली, तिथली पवित्र माती कपाळाला लावली आणि त्यांनी मराठी मातेशी मातीशी त्यांची नाळ तोडलेली नाही. बीडमध्ये गेले, मलाही बरेच वेळा ते सांगतात पुण्यामधली ती आपली छत्री आहे आणि स्मारक आहे, त्या बाबतीमध्ये म्हणजे एक जिव्हाळा जो आहे तो या ठिकाणी दिसून येतो. आणि म्हणून
राष्ट्रीय स्मारक व्हावं आता कन्नडखेडला.
राष्ट्रीय स्मारक व्हावं म्हणून तुम्ही नक्की आपण तिथे कनेरखेडला महादजी शिंदेंच्या नावाचं राष्ट्रीय स्मारक नक्की करू. आणि पुन्हा एकदा त्यासाठी काही कमी पडणार नाही, कारण शेवटी कर्तृत्व आहे, देशाचा दे अभिमान आहे. आणि सरहदचा हा गौरव सोहळा अमृतासम माझ्यासाठी, सरहदचा हा गौरव सोहळा अमृतासम माझ्यासाठी, मिळेल ऊर्जा लढण्यासाठी, राज्याच्या समृद्धीसाठी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.